उद्या करेन हे वाक्य आपल्याला कधीच यशस्वी बनवू शकत नाही. सो कल करे सो आज कर. जय महाराष्ट्र मित्रांनो, चला बिझनेस करूमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, घर बसल्या दोन ते तीन तास काम करून कमवा चाळीस ते पन्नास हजार रुपये या घरगुती व्यवसायातून. मित्रांनो, असा एक व्यवसाय सांगतोय, त्यासाठी खूप जास्त जागेची आवश्यकता नाही किंवा कुठलीही कारागीर लावायची गरज नाही आहे. तुम्ही मोकळ्या वेळेत हा व्यवसाय केला तर तुम्ही महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकता. आणि ह्या व्यवसाय बाराही महिने चालणारा व्यवसाय आहे. प्रत्येक घरात लागणारी वस्तू असून सणासुदीच्या काळात चार ते पाच पट मागणी वाढते. व्यवसाय छोटा केला किंवा मोठा केला तरी इन्कम येणं हे फिक्सच आहे. तुमचा माल कधीही शिल्लक राहणार नाही. यासाठी काहीही शिक्षण किंवा प्रशिक्षण लागत नाही. तर मित्रांनो, हा व्यवसाय कुणीही करू शकतो आणि त्यासाठी जास्त भांडवलही लागत नाही. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आजकाल नोकरी मिळणे हे किती कठीण झालं आहे. लाखो तरुण बेरोजगार आहेत. तर मित्रांनो, नोकरीची वाट न पाहता कुठला ना कुठला व्यवसाय केला तर आपली बेरोजगारी नक्की निघून जाईल. मित्रांनो, कुठलीही लाज न बाळगता व्यवसाय केला तर नक्की यश मिळणार आहे. त्यासाठी कोणत्याही व्यवसायासाठी रिसर्च करणं किंवा बेसिक मूलभूत माहिती असणे आवश्यक आहे. तुमच्या जवळची बाजारपेठ कशी आहे, बाजारपेठेत मागणी कशी आहे, कुठल्या प्रॉडक्टची कशा प्रकारची मागणी आहे, त्याचा आपण अगोदर सर्वे रिसर्च केला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या व्यवसायाची आवड आहे का नाही, या सर्व गोष्टी पाहूनच आपण व्यवसाय सुरू करावा. त्यानंतरच तुमचा व्यवसाय शंभर टक्के यशस्वी होईल. या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीसमध्ये कमी खर्चात जास्त नफा देणारा बिझनेसबद्दल आपण माहिती घेतोय. मित्रांनो, आमचा हा उद्देश आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला एक नवी दिशा मिळावी, एक प्रेरणा मिळावी. जर आमचा हा व्हिडिओ बघून आपणास एक दहा टक्के जरी आपणास प्रेरणा मिळाली तरी आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सफल होईल. तर मित्रांनो, एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडली असल्यास, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असल्यास नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज माहिती घेतोय घर बसल्या कमी खर्चात जास्त नफा कमवून देणाऱ्या बिझनेसविषयी.
तर मित्रांनो, हा व्यवसाय आहे अगरबत्ती व्यवसायाचा. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की ह्या व्यवसायात खूप मोठे मोठे ब्रँड आहेत, जास्त कॉम्पिटिशन आहे, सर्वजणच हा बिझनेस करतात. तर मित्रांनो, तसं काही नाही आहे. भारत हा सांस्कृतिक देश आहे आणि इथे वेगवेगळे धर्म आहेत. पण मित्रांनो, अगरबत्ती घरापासून ते दुकानदार, व्यापारी हे सगळेजणच याचा वापर करतात. त्यामुळे इथे जास्त लोकल ब्रँडच चालतात. मित्रांनो, फक्त क्वालिटी जर चांगली ठेवली तुम्ही तर तुमचा बिझनेस एक हजार एक टक्के यशस्वी होणार आहे. मित्रांनो, हा बिझनेस तुम्ही अगदी छोट्या लेवलपासून मोठ मोठ्या लेवलपर्यंत ॲटोमॅटिक मशीन लावूनसुद्धा करू शकताय. मित्रांनो, तुम्ही लहान व्यवसाय करायचा असेल तर अतिशय छोट्या भांडवलात हा व्यवसाय सुरू करू शकताय आणि यासाठी फक्त तुम्हाला दहा ते वीस हजार रुपये लागणार आहे, तेही कच्च्या मालासाठी. तर मित्रांनो, इथं पाहू शकताय हे जे कच्चा माल आहे हे कसं बनवण्याची एक तुम्हाला शॉर्टमध्ये प्रोसेस दाखवतो मित्रांनो. हे जे माल असा तयार करायचा असतो मित्रांनो, याला प्रिफिक्स म्हणतात, प्रीमिक्स. आणि हा माल तयार झाल्यानंतर ह्या मशीनवाटे असं आपण अगरबत्ती तयार करायचे आहेत मित्रांनो. ह्या मशीन तुम्हाला इंडिया मार्टवरती मिळतील मित्रांनो. जबरदस्त मशीन आहेत. हे तुम्हाला मॅन्युअल मशीन आहे, ह्याच्यामध्ये ॲटोमॅटिक मशीन पण तुम्हाला मिळून जाईल. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला असे प्रोडक्शन तयार होईल मित्रांनो. ह्याच्यामध्ये तुम्ही पॅकिंग करू शकता व्यवस्थित आणि तुम्ही मार्केटमध्ये सेल करू शकता. जेवढं तुमचं पॅकिंग आकर्षक असेल तेवढा माल चांगला खपेल. आणि मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला लायसन्स लागेल, तर ते तुम्ही उद्योग आधारमध्ये जाऊन काढू शकताय मित्रांनो. तर बिझनेस असा आहे मित्रांनो, जबरदस्त बिझनेस आहे, कमी बजेटमध्ये जास्त प्रॉफिट देणारा बिझनेस आहे. बिझनेस आवडला असेल किंवा माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.